अयोध्येमधील राम मंदिराच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आता देशात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. मुंबईच्या बाजारपेठांमध्येही भगवा ध्वज आणि श्रीरामाचे फोटोज विक्रीसाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
सोबतच संपूर्ण देश हा भक्तिमय रंगात न्हावून गेलेला पाहायला मिळतोय. एकवीस दिवस सध्या उरले आहेत अयोध्येत रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेला आणि यासाठीच देशभरात जय्यत तयारी सुरू आहे. मुंबईत देखील अनेक ठिकाणी तयारीची लगबग सुरू असलेली पाहायला मिळते आणि अशातच मुंबईतील लालबाग परिसरात असलेल्या दुकानांमध्ये भगवे ध्वज हे दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. विक्रीसाठी हे ध्वज आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर श्रीरामांचे, हनुमानाचे राम राम असे लिहिलेले ध्वज जे आहे ते बाजारपेठेत आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर प्लेन ध्वज असतील, त्याचबरोबर चित्र प्रभू श्रीरामांचं चित्र असलेलं, अयोध्येचं चित्र असलेलं प्रिंटेड ध्वज जो आहे तो देखील बाजारपेठेत आलेला आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवा रंग हा सूर्य आणि अग्नी या दोन तेजस्वी गोष्टींचं प्रतीक मानला जातो, शौर्याचं प्रतीक मानला जातो आणि त्यानिमित्तच भगव्या ध्वजाची पताका कायम फडकत राहावी हीच भावना जी आहे ते प्रत्येक हिंदूंच्या आणि रामभक्तांच्या मनात असलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.